सर, आपली पुण्यात एक सभा झाली होती, निवडणूक सभा. तिथे फक्त रिकाम्या खुर्च्या होत्या, त्यामुळे ती सभा रद्द झाली. माझा प्रश्न असा आहे की आपल्या सभेला रिकाम्या खुर्च्या पाहून आपली पहिली प्रतिक्रिया काय होती आणि ज्या भाजप कार्यकर्त्याने ही सभा ऑर्गनाईज केली होती ते सध्या भाजपात आहेत का?
ते बिलकुल भाजपमध्ये आहेत. आणि हे खरंच आहे की इतक्या सभा मी केल्या आणि त्या ठिकाणी मी गेलो तर कधी कधी आपण सभेला लवकर पोचतो, त्यामुळे लोक येतील. तर गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की येत आहेत लोक, येत आहेत. म्हणून आता काय करायचं, ते शाळेमध्ये सभा होती, बसलो, चहा प्यायलो, पोहे खाल्ले, लोकच येईना, खुर्च्या रिकाम्याच.
जी.
बरं, तिथे जे उमेदवार होते ते येईना. मग त्यांना फोन लावला, ते म्हणाले आमच्याकडे सभा आहे, आम्हाला तर माहितीच नाही. मग बापट साहेब आले, मी बापट साहेबांना सांगितलं, बापट साहेब आता तुम्हीच भाषण करा, आम्हाला जुनी सवय आहे, म्हणजे आता आमच्या सभांना खूप गर्दी होते, पण पूर्वी आम्ही खुर्च्या स्वतःच लावायचो आणि सभेला संबोधित करायचो. 5-10 लोक असले तरी 50,000ची सभा आहे म्हणून आम्ही संबोधित करायचो. तसं आपल्या बापट साहेबांनी सभेला संबोधित केलं, मी मात्र पुढच्या सभेला निघून गेलो. पण एक गोष्ट सांगतो, तो निवडणुकीच्या प्रचाराचा शेवटचा दिवस होता. सभा जरी बिना माणसाची झाली तरी त्या प्रभागात चारही माणसं पूर्ण मेजॉरिटीने आमची निवडून आली.